शरद पवार साहेबांनी यामध्ये जाणते जे आहेत, मराठा समाजाचे सर्वोच्च मोठे नेते पवार साहेब आहेत, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, आरक्षण मिळवून देण्यासाठी भूमिका घ्यावी. जर त्यांनी तशी
मनोज जरांगे हा शरद पवाराचा माणूस आहे. मनोज जरांगे पाटील हा शिंदेचा माणूस आहे. मनोज जरांगे पाटील हा उद्धव ठाकरेंचा माणूस आहे. परंतु आज देखील कोणाला समजलं आहे मनोज जरांगे पाटील हा माणूस नेमकं कोणाचा आहे? मनोज जरांगे पाटील सांगतात, मी कोणाचाच नाही, मी माझ्या समाजाचा आहे आणि समाज माझा आहे. मनोज जरांगे पाटील हे शरद पवाराचे आहेत असं वारंवार विरोधक म्हणत असतात, परंतु शरद पवार यांनी देखील कधीच उल्लेख केला नाही आणि मनोज जरांगे पाटलांनी देखील कधीच उल्लेख केला नाही. इमानदारीने मनोज जरांगे त्यांचं काम हे करत राहिले. मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवारांना देखील विरोध केला होता, त्यांच्या सरकारवर हल्लाबोल केला होता, परंतु असं कोणीही दाखवलं नाही. मनोज जरांगे पाटलांनी शरद पवार, उद्धव ठाकरे सरकार आणि इथून मागचे सरकार जेवढे होते तेवढ्यांना त्यांनी खडसावलं होतं, परंतु हे ओबीसींना कधी दिसलं नाही. शरद पवार अंतरवालीत जाऊन मनोज जरांगे पाटलांना भेटले आणि एकच खळबळ उडाली. मनोज जरांगे पाटील हे व्यक्ती शरद पवाराचा आहे. परंतु आता आपण या virl video पाहू मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवारांना कसं खडसावलं होतं.
आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही आमचे वैयक्तिक मतभेद सोडून या समाजाला, या पिंजलेल्या समाजाला आणि या दोन्ही सरकारकडून जाणीवपूर्वक मराठा समाजाचा घात केला जातोय. म्हणून बांधवांनो, राज्यातील कोरोना बिरोना न पाळता मराठा समाजाच्या आणि मराठा तरुणाच्या हक्कासाठी आपल्याला पुढील काळात एकत्र येणं अत्यंत आवश्यक बनलंय. म्हणून मी साष्ट पिंपळगावचा एक मराठा आंदोलक म्हणून सर्वांनी आपले आपले मतभेद सोडून पुढील काळात सर्वांनी ताकदीने लढा उभा करावा आणि या मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा, एवढंच बोलून मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
शरद पवार साहेबांनी यामध्ये जाणते जे आहेत, मराठा समाजाचे सर्वोच्च मोठे नेते पवार साहेब आहेत, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, आरक्षण मिळवून देण्यासाठी भूमिका घ्यावी. जर त्यांनी तशी घेतली नाही आणि मराठा आरक्षणाची काही जर दगाफटका झाला, कोणाचीही पुढील काळात गय करणार नाहीत. म्हणून आम्ही 16 मार्च रोजी बारामतीला रॅली, विनंती रॅली घेऊन जातोय.
तर मंडळी, शरद पवार यांना देखील मनोज जरांगे पाटलांनी खडसावलं आणि आता हे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत, ज्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा लढा हा खूप जुना आहे. त्यांनी शरद पवारांना देखील सोडलं नाही. मग आपल्याला याच्यावरून दिसून येत आहे मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये ही वाद होता आणि आता देखील आहे, परंतु जाणून बुजून मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस आहे असं दाखवण्याचं काम काही विरोधक मंडळी वारंवार करत असते.
तर मंडळी, मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज हे नातं काही वेगळंच आहे, परंतु त्यांना बदनाम करण्याचं काम काही विरोधक जाणून बुजून करत असतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आला कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.